आज थोडासा लाईव्हला उशीर आलेला आहे, कारण <clears throat> गेली 2-3 दिवस माझी तब्येत बरी नाही आहे. तर मित्रांनो, माझा आवाज आपल्यापर्यंत बरोबर पोहोचतोय का नाही ते कॉमेंटमध्ये नक्की मला कॉमेंट करून सांगा. <clears throat> आज मी लाईव्हला येणार नव्हतो, कारण आज थोडीशी तब्येत बरी नव्हती, तर त्याच्यामुळं म्हणलं आज लाईव्हला येऊ नये, यायला नको आहे. पण काय झालं की माझी मिसेस म्हणली की आजचा दिवस गेला, कालच तुम्ही सांगितलेलं आहे, आजचा दिवस गेला की तो पुन्हा येणार नाही. मग त्याच्यामुळं मी सुद्धा विचार केला की आजचा दिवस, आजची वेळ गेली की पुन्हा येणार नाही. मग हा एक विचार कालच मी सांगितलेला आहे आणि आज आपण ती पाळणार नाही म्हणलं, त्यामुळे हे चुकीचं होतंय. म्हणून आज मी प्रत्यक्ष तो विचार करून पुन्हा एकदा लाईव्हला आलेलो आहे. तर <clears throat> मित्रांनो, कालच्या विषयाप्रमाणे मी काल तुमच्यासोबत शेअर केला होता माझा एक विचार. आज तोच विचार एक मला आठवला की आपण <clears throat> जे आपण दररोज वागतो तो त्याचा दररोज आपण काहीतरी ना काही नाही विचार करत असतो. त्यामुळं आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार, भविष्यातला विचार, कालचा विचार, त्याच्या पाठिमाचा विचार, असं वेगवेगळे विचार आपण करत असतो. मित्रांनो, आपण <clears throat> आजच्या जीवनामध्ये आपण वर्तमान काळात आज काय घडतंय याचा विचार करून आपण जगलं पाहिजे. कारण काय होतं की आपण पाठिमाच्या वेळेला आपण आपल्या सोबत काय घडलं, कोण कसं वागलं, कसं कसं काय केलं याचा विचार करून करून आपण <clears throat> तीच गोष्ट परत रडगाणं आपण एकमेकांना सांगत असतो. त्याचा परिणाम हे आपल्या जीवनावरती, आपल्या दररोजच्या कामावरती होत असतो आणि त्याचा इनडायरेक्टली परिणाम आपल्या घरातल्यांच्यावरती होत असतो, आपल्या मुलांच्यावरती पण आपल्या वागण्याचा परिणाम त्याच्यावरती होत असतो. तर त्याच्यामुळं आपण ते दररोजचं पाठीमागं आपल्या जीवनामध्ये काय झालंय, कोण आपल्याशी कसं वागलंय ह्याचा विचार न करता आज काय आपण करतोय ह्याचा विचार केला पाहिजे आणि उद्या आपण काय करणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे. कारण काय होतं, आपण जर पाठीमागचा विचार करून तर तेच तेच आपण रडगाणं सांगत राहिलो तर आपण पुढं काम करू शकणार नाही आणि जे आपण काम करणार आहे त्याच्यात आपलं मन लागणार नाही आणि जे काम करणार आहे ते चांगल्या पद्धतीनं काम करू शकणार नाही आणि चांगल्या गुणवत्तेनं, चांगलं आपण पूर्ण लक्ष देऊन त्यात मग्न होऊन आपण काम करू शकणार नाही. त्यामुळं आपण मित्रांनो <clears throat> पाठीमागचा भूतकाळाचा विचार न करता आजचं जीवन आपल्याला कसं चांगल्या पद्धतीनं जगता येईल ह्याचा आपण विचार करायला पाहिजे. तर <clears throat> त्यामुळं कायमस्वरूपी आपण आज काय करतोय, उद्या काय करणार आहे याचा एक प्रॉपर प्लॅन करून आपलं जगणं, <clears throat> आपला विचार एक आपण वागलं पाहिजे. तर त्याच्यासाठी एक छोटंसं उदाहरण देतो मित्रांनो. उदाहरण देण्यापूर्वी आपला जो दैनंदिन कार्यक्रम आहे तो आपल्या बचतीचा, प्रत्येकानं आपापली बचत मारलेली असेल तर मारून घ्या. मी माझे आजचा आपला हा अप्रॉक्सिमेटली चौथा दिवस आहे, चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसामध्ये <coughs> माझी ही सेव्हिंग मारणार आहे. प्रत्येकानं आपापली सेव्हिंग मारायची आहे. तर चला मित्रांनो, आपापली सेव्हिंग मारून घ्या, कारण हा आपला चौथा दिवस आहे. आपला हा एक वर्ष कार्यक्रम चालणार आहे. तर आज मी मित्रांनो माझे 150 रुपयेच आहेत आज माझ्याकडे. तर मी ह्या आजच्या दिवसात मी 150 रुपये मारणार आहे. तर आजचे माझे हे 150 रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर चला मित्रांनो, माझे हे 150 रुपये जमा झालेले आहेत. चला, तर आजचा विषय एक विषय घेऊन मी तुमच्यासमोर सादर येतोय. तर काय होतं की <clears throat> एक गाव असतं आणि एका गावामध्ये एक व्यक्ती राहत असते. ती खूप खूप गरीब असते. त्यांना असं वाटत असतं की मी खूप गरीब आहे, माझ्याकडं काही नाही आहे. त्याला दुसरे श्रीमंत लोक बघून त्याला वाटत असतं की आपल्याला सुद्धा श्रीमंत व्हावं, चांगले कपडे घालावे, चांगलं जेवण जेवावं, चांगल्या गाडीतून फिरावं असं त्याला वाटत असतं. आणि तो असाच रडत एका ठिकाणी बसलेला असतो. त्यावेळी की भगवान <clears throat> Gautam बुद्धाचा एक शिष्य येतो आणि ते शिष्य त्यांना विचारतात, अरे तू का असं रडत बसतोयस? तर ती व्यक्ती त्याला शिष्यांना सांगते की असा असा हा माझी अडचण आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या गरिबीवरती मी रडतो आहे. मला सुद्धा श्रीमंत व्हायचं आहे, त्याच्यासाठी <clears throat> मी काहीही करायला तयार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही मला एक मार्ग सांगा. <coughs> सॉरी मित्रांनो, त्याच्यासाठी मला मार्ग सांगा. तर त्यावेळी गौतम बुद्धाचे शिष्य म्हणतात, चल मी मार्ग तुला सांगतो, पण तुला माझ्या सोबत यावं लागेल. तेव्हा <clears throat> तो सोबत यावं लागेल असं त्यांना सांगतात. सोबत गेल्यानंतर चला म्हणतात. तेव्हा तो माणूस, गरीब माणूस शिष्यांच्या सोबत जातो. तर तेव्हा शिष्य एका ठिकाणी एका गावात परत थांबतात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर एका घरी थांबतात. एक घर बघितल्यानंतर तो गरीब माणूस ते घर बघून अचंबित होतो. त्याला सुद्धा वाटतं की असं माझं घर असावं, असा आलिशान <clears throat> महाल असावा आणि त्याच्यामध्ये ते महाल बघून तो त्याचे डोळे चक्रावे लागतात. मग थोडा वेळ तिथंच बसतात आणि एक <clears throat> शिष्य आणि तो माणूस तिथं बसतो. थोड्या वेळानंतर एक माणूस तिथून येतो बाहेर. मग तेव्हा म्हणतात मालक आहेत, पण थोडा वेळ तुम्हाला वाट बघावी लागेल. थोडा वेळ वाट बघितल्यानंतर <clears throat> मालकांना तो त्यांचा नोकर घेऊन येतो. तर त्यावेळी बघतो तर <clears throat> ते शिष्य म्हणतात, तुम्ही तर एवढे श्रीमंत आहे आणि तुम्ही असे एकटेच का राहता? तर तेव्हा म्हणतात, माझ्याकडे खूप काही धन संपत्ती आहे, खूप खूप काही आहे, पण मी आंधळा आहे. तर या धन संपत्तीचा मी घेऊन का उपयोग करू? मला त्याचा वापरच करता येत नाही. तर त्यावेळी ते म्हणतात, मला माझे डोळे असते तर मला खूप काही करता आलं. देवानं मला 5 मिनिटं जरी डोळे दिले तर मला <clears throat> माझ्या सगळे सोयऱ्यांना, माझ्या मुलांना, माझ्या बायका मुलांना मला पाहता येईल, माझ्या आई वडिलांना पाहता येईल आणि त्याचा आनंद, ह्या निसर्गाचा आनंद मला घेता येईल, असं तो म्हणतो. पण फक्त देवानं मला 5 मिनिटं तरी डोळे द्यावेत, माझी सर्व संपत्ती मी त्याला एका क्षणात द्यायला तयार आहे आणि त्याचं मोल मी माझं पूर्ण त्यांना द्यायला तयार आहे. तेव्हा <clears throat> शिष्य त्या गरीब माणसाला म्हणतात, जरा साईडला घेऊन बोलतात की बघ, तुला इकडे एक संधी मिळालेली आहे, तर तुझे डोळे त्या श्रीमंत माणसाला तू the less तर तुला हे त्याचं सर्व संपत्ती ही तुला मिळेल आणि त्याचा अनुभव तुला घेता येईल. पण ते बघ तू काय करतोस तर विचार कर, तुला 2 मिनिटं मी वेळ देतोय. पण तो माणूस एका क्षणात म्हणतो, मला काही माझे डोळे मला द्यायचे नाही आहेत आणि मला <clears throat> ते हे काय मला काही करायचं नाही, मला हे त्याची धनसंपदा नको आहे, तर मला ह्याच्यापेक्षा दुसरा मार्ग सांगा. <clears throat> तर म्हणतात ठीक आहे, चल आपण दुसरा मार्ग शोधूया. तसंच ते दुसऱ्या गावात जातात आणि दुसऱ्या एका घरी जातात. दुसऱ्याच्या एका घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी थोडा वेळ बसतात. तर ह्याच्यापेक्षा एक सुंदर घर असतं. घराच्या बाहेर एक सुंदर बगीचा असतो. बगीच्यामध्ये खूप खूप सुंदर झाडं असतात आणि त्या झाडांच्या मध्ये फुलं <clears throat> झाडी, फुलं, पक्षी असतात. पक्षी हे सुंदर गाणे गात असतात आणि एकदम रम्य असं हे वातावरण असतं आणि त्या रम्य वातावरणामध्ये हे एकदम शांत बसतात. काही काही वेळानंतर त्या <clears throat> त्याच्या बागेमध्ये नोकर चाकर येतात, ते विचारतात तुम्हाला काय हवं आहे. ते म्हणतात आम्हाला आमच्या ह्या घराच्या मालकांना भेटायचं आहे आणि त्यांच्याशी काही थोडंसं काम आहे, तर त्यांना आम्हाला कृपया भेट करून द्या. तर त्यावेळी ते थोडा वेळ बसा, मी मालकांना तुम्ही आलेल्याची माहिती देतो आणि ही गोष्ट मी त्यांना कळवतो. थोडासा वेळ बसा, तुम्हाला पाणी हवं असेल तर पाणी देतो. सगळं त्यांचा पाहुणचार करतात आणि थोडंसं बसून झाल्यानंतर त्याच्या मालक तिथे येतात. तेव्हा <clears throat> मालक आल्यानंतर ते शिष्य त्यांची विचारपूस करतात. तर तेव्हा बघितल्यानंतर त्यांच्या घरात त्यांना घरी घेऊन जातात. घरी घेतल्यानंतर जो पूर्वी ज्या घरी गेले होते त्याच्याही पेक्षा सुंदर घर होतं. घरातला नजारा, घरातलं सौंदर्य अप्रतिम होतं. आणि ते सौंदर्य बघून जो गरीब माणूस ह्याच्यापेक्षाही त्याचे डोळे दिपले जातात. त्याला वाटतं की हेच असंच मला घर हवं आहे आणि मला माझ्या स्वप्नातलं घर आणि हे श्रीमंती मला अशी मिळाली तर माझं जीवन सार्थक होऊन जाईल. त्या पद्धतीनं मग पण <clears throat> सार्थक होऊन जाईल. मालक येतात. मालक आल्यानंतर तेव्हा बघतात तर त्यांची विचारपूस केल्यानंतर शिष्य त्यांची विचारपूस करतात, तुम्ही तर एवढे आहे पण तुम्ही एवढे दुःखी का? दुःखी, माझं दुःखाचं खरं कारण काय आहे? कारण मला हातच नाही आहेत, मग <clears throat> मी काय करू? एवढं जी वैभव आहे त्या वैभवाचा मला आनंद घेता येत नाही, <clears throat> आनंद घेता येत नाही, त्याचं सुख मला उपभोगता येत नाही, तर एवढं श्रीमंती घेऊन मी काय करू? मला देवानी जर मला हात दिले तर मी याचा आनंद मी घेऊ शकतो, तर आणि जर मला देवाने हात दिले तर माझी ह्यातली सगळी संपत्ती मी ह्या त्या व्यक्तीला देईन. तर कृपया करून असं कोणी असेल तर सांगा. तर जे शिष्य आणि ते माणूस एका साईडला जातात आणि शिष्य सांगतात, बघ तुझ्याकडे दुसरी संधी आलेली आहे, तू आज काय करतोस बघ, तुझे दोन हात या श्रीमंत माणसाला दे, ते श्रीमंत माणूस तुला सगळी संपत्ती आणि सगळं ऐश्वर हे तुला प्रदान करेल आणि त्या त्या ठिकाणी तू या सर्व संपत्तीचा तू लाभ घेऊ शकतोस आणि तुला सुद्धा या संपत्तीसारखं ह्या वैभव ह्या व्यक्तीसारखं तू आनंदात राहू शकतोस. पण तेव्हा सुद्धा तो माणूस एका क्षणात विचार न करता सांगतो की मला माझे हात ह्या संपत्तीपेक्षा मला प्रिय आहेत, तर मला हे वैभव नको आहे. तर त्या त्या क्षणाला सांगतो ही ही हे सुद्धा मला नको आहे, तर मला ह्याच्यापेक्षा दुसरा काहीतरी मार्ग दाखवा. तर त्यावेळी आपण हे मार्ग दाखवा तरच मी हे देऊ शकतो, माझे हात मी तुम्हाला देऊ शकत नाही. तर शिष्य म्हणतो ह्याच्यापेक्षा आणि एक वेगळा मार्ग आहे, तर आपण दुसऱ्या गावी जाऊ, त्या ठिकाणी सुद्धा आपण बघूया.
तर ते शिष्य आणि तो गरीब माणूस परत एका दुसऱ्या गावात जातात आणि त्या ठिकाणी एकदा एका ठिकाणी <clears throat> थांबतात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा सेम जशी आता जसं <clears throat> एक श्रीमंत माणूस असतो, त्याचं सुद्धा घर तसंच असतं, ह्याच्यापेक्षाही तो श्रीमंत असतो, पण त्याला पाय नसतात. पाय नसल्यामुळं तो अतिशय दुःखी असतो आणि दुःखी असल्यामुळं तोही त्याला तसंच म्हणतो, मला देवानं पाय दिलेले नाही आहेत, मला सुद्धा पाय देणारं कोणीतरी माणूस भेटलं तर माझी पूर्ण संपत्ती ही त्याला मी देईन आणि मला माझं जे सुख अनुभवायचं आहे तर ते सुख मी अनुभवायला तयार आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो, मी काय माझे पाय देणार नाही तर आणि मी <clears throat> आणि ह्या संपत्तीचा मला काही, जर पायच नसतील मला तर ह्या संपत्तीचा काय उपयोग. तेव्हा शिष्य बाहेर येतात आणि एका झाडाखाली जाऊन बसतात. तर तेव्हा शिष्य म्हणतो, तुला काय आता ह्याच्या पुढे तुला काय नवीन संपत्ती पाहिजे का किंवा असं ऐश्वर पाहिजे का? तेव्हा शिष्य म्हणतो, संपत्तीपेक्षा लाख मोलाची संपत्ती ईश्वरानं आपल्याला प्रदान केलेली आहे. हात, पाय, डोळे आणि हे शरीर लाख मोलाचं आपल्याला ईश्वरानं दिलेले आहे आणि ह्याच्यापेक्षा वेगळी संपत्ती ही कोणतीही नाही. हेच महत्वाचं ऐश्वर आहे आणि हेच आपण जपून ठेवलं पाहिजे. आणि ह्या आजच्या जीवनात आपण आहे त्यात समाधानी राहिलं पाहिजे. आपण जास्त अपेक्षा केली तर आपण अपेक्षापेक्षाही आपण अपेक्षा ठेवून आपल्याला जी वस्तू नाही मिळाली तर त्यांना आपण निराश होऊ आणि वेगवेगळे विचार करून आपण त्यातच राहू. तेव्हा तो गरीब माणूस त्याला ही ती गोष्ट पटते, मी ज्याच्यात आज आहे तर त्यात समाधानी आपण राहिलं पाहिजे, ही गोष्ट त्याला पटते. आणि गौतम बुद्धांच्या शिष्याचे आभार मानून तो आपल्या आपल्या घरी येऊन निवांत झोपी जातो आणि <clears throat> त्याला एक जीवनाची अनुभूती मिळते. हा एवढ्याच आजचा हा तात्पर्य असा आहे की ज्याच्यात आपण आहे त्यात समाधानी राहिलं पाहिजे, एवढाच विषय आहे. तर मित्रांनो, नवीन आजचा विषय आपल्याला कसा वाटला हे आपण कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या येणारा व्हिडिओ मध्ये आपण एक नवीन विषय घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला आपल्यासोबत माझा विचार तुमच्या समोर मांडण्यासाठी मी एक नवीन विषय तुमच्या समोर घेऊन येईन. धन्यवाद. आजचा विषय आपण इथंच थांबतोय.